बांधवांना मी सूचित करू इच्छितो आणि असं जाहीर करतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून की संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी सर्व पातळीवरील निवडणुका या पूर्ण ताकदीनिशी सर्व युवकांना, ज्येष्ठांना, महिलांना सोबत घेऊन आणि योग्य ठिकाणी योग्य उमेदवार देऊन आम्ही ताकदीने लढणार. जो कोणी आमच्या सोबत येईल त्याला सोबत घेऊन, अन्यथा जे कुठले घटक मुख्य युतीपासून किंवा मुख्य प्रवाहापासून दूर असतील, काम पडल्यास आम्ही त्या सर्वांची मोठ बांधू. वेळ आल्यास आम्ही नवीन समीकरण तालुक्याला दाखवून देऊ की छोटे छोटे घटक काय करू शकतात. जर कुठल्या मुख्य पक्षाने जर या शेतकरी कष्टकऱ्यांच्या पोरांना जर सोबत घेतलं नाही तर आगामी काळामध्ये आम्ही निश्चितच MEHKAR तालुक्यामध्ये एक नवीन समीकरण या ठिकाणी उभं करू आणि निश्चित स्वरूपात आम्ही सर्व निवडणुका ताकदीनिशी लढणार. तुम्ही म्हटलात की संभाजी ब्रिगेड आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आल्यात म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरलात काय? तर आपल्यातील बरेच पत्रकार बांधव हे साक्षीदार आहेत की आम्ही गेले तीन ते चार वर्ष झाले कुठल्याही निवडणुका नसताना आम्ही रस्त्यावर सारखा लढा देतो शेतकऱ्यांसाठी. शेतकरी असतील, युवक असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला असतील, या सर्वांसाठी आम्ही सातत्यपूर्ण लढा देतोय. आणि तरी सुद्धा तुमच्या दुसऱ्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर असं आहे, तुम्ही म्हटलात की सध्याची राज्यव्यवस्था जी खऱ्या अर्थाने कुठेतरी भ्रष्ट झालेली आहे, मग ती सुधारण्यासाठी जर आम्ही आता वेळेवर पावलं घेत असू, वेळेवर जरी घेत असू एखाद्या वेळेला, तर काय वाईट आहे? चांगल्या पोरांना जर आम्ही सुशिक्षित तरुणांना, आता इथे बसलेल्या नव्वद टक्के पदाधिकारी हे ग्रॅज्युएट आहेत, कोणी एम पी एस सीतून पॉईंट फाईव्हने उठलेला आहे, मी यू पी एस सीतून पॉईंट टू फाईव्हने उठलेलो आहे. असे सुशिक्षित तरुण जर व्यवस्थित जात असतील तर काय वाईट आहे आपण भूमिका घेणं? आणि निवडून आल्यानंतर तुमचा जो तिसरा प्रश्न होता की आम्ही काय करणार, तर आम्ही या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी वेगळं विजन घेऊन चालणारी पिढी आहोत. हे आता नेपाळच्या आंदोलनातून बघितलंच आहे की युवकांनी जर एखादा विषय हाताशी घेतला तर काय करू शकतात. याच भावनेतून आम्ही येणाऱ्या काळामध्ये व्यवस्था परिवर्तनासाठी आणि सर्वसामान्यांची व्यवस्था आणण्यासाठी काम करू. संभाजी ब्रिगेडचं ब्रीद वाक्यच आहे, दारूमुक्त गाव आणि शेतमालाला हमी भाव. त्यामुळे आमच्या ब्रीदवाक्यामध्ये शेतकऱ्याचा विषय आम्ही हाताशी घेतलेला आहे आणि त्याच माध्यमातून गेले चार वर्ष झाले आम्ही MEHKAR तालुका असेल, जिल्हा असेल, या ठिकाणी शेतकरी या विषयावर काम करतोय. आणि शेतकऱ्यांविषयी जर नवीन धोरणं राबवायचे असतील तर निश्चितच असे सुशिक्षित तरुण हे व्यवस्थेमध्ये गेले पाहिजेत असं आमचं या ठिकाणी मानस आहे. अशा प्रकारच्या समस्या असतील त्या सर्व बांधवांना आणि सर्वांना आम्ही आपल्या माध्यमातून सूचित करतो की त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. त्या जे कुठले ग्रामसेवक त्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा करत असतील त्यांना ऑन the spot आम्ही कशा प्रकारे उत्तर द्यायचं, काम पडल्यास आम्ही कायदा सुद्धा हातात घ्यायला न्यायासाठी मागे पुढे पाहणारे नाही. संभाजी ब्रिगेड ही रस्त्यावरील संघटना आहे. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देऊ, परंतु आपण त्यातून काहीतरी आश्वासक त्या ठिकाणी प्राप्त करू. पोरांचं अस्तित्व मान्य करेल, त्यांना सोबत घेऊन किंवा त्यांच्या व्यतिरिक्त आम्ही नवीन समीकरण काही जोडू. जे कुठला पक्ष आमच्याशी युती करायला तयार असेल, आमचं राजकीय अस्तित्व मान्य करून आमच्या आमच्याशी वाटाघाटी करायला तयार असेल, त्यांच्या त्यांना आम्ही सोबत घेऊन वाटचाल करणार आहोत. त्या सात पैकी तीन जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समिती लढण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. त्यावर जो कुठला पक्ष आमच्याशी वाटाघाटी करायला तयार राहील त्यांच्यासोबत आम्ही बसून वाटाघाटी करू आणि त्यातून पुढे जाऊ.
या कार्यक्रमात विशेषतः माझ्या या पत्रकार बांधवाचा, आमच्या या फाटक्या मुलांनी एक तुमचा छोटासा सत्कार घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही खूप मोठे मोठे सत्कार स्वीकारले, मला माहिती आहे, मी यात तुमच्या साक्षी आहे, परंतु हा एक वैचारिक संघटनेचा सत्कार आहे. यापुढे हे मुलं म्हणजे आज तुमचे आमचे मुलं आहेत आणि यातून हे तुमच्यापासून प्रेरणा घेऊन लढत आहेत. कारण की आज नेपाळमध्ये जी क्रांती झाली, क्रांतीच म्हणावं लागेल, ती एका पत्रकाराच्या लेखणीतून झालेली आहे. नेपाळ पेटला, नेपाळ पेटला तर पत्रकाराच्या लेखणीतून पेटला आणि नेपाळ पेटवत असताना त्यांनी प्रथम पत्रकारांनी तरुणांचे तरुणांचे सळसळतं रक्त हे पेटवण्याचं काम केलं आणि तीच पेटवण्याचे काम संभाजी ब्रिगेड करते. त्याला साथ आहे तुमच्या समर्थ समर्थ लेखणीची. आणि आज तुम्ही हा एक यांचा छोटेखानी सत्कार मोठ्या मनाने स्वीकारला, त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तुमचा शतशः आभारी आहे.